नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, तलाठी भरती संदर्भात अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आलेली अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यासोबतच जर तुम्ही तलाठी भरतीची तयारी करत असाल तर त्यासाठी आपण मोफत मार्गदर्शन सुरू केलेलं आहे, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. त्यासाठी आपण स्पेशल ग्रुप बनवला, त्यावर सध्या पी वाय क्यू प्रश्न घेणं सुरू आहे. जे यापूर्वी जे पेपर झाले त्या पेपरमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न सध्या मी त्याच्यावर टाकलेले आहेत. सकाळी दहा आणि संध्याकाळी दहा असा रोज वीस प्रश्नांचा सराव आपण सुरू केलेला आहे. त्याला तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधून अगदी मोफत स्वरूपात जॉईन करू शकता. आता जाऊया आपण आपल्या आजच्या अपडेटकडे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जिल्हाधिकारी कार्यालय पुणे महसूल शाखा, दिनांक देखील आहे अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे नवव्या महिन्यातलंच, आणि हे कालच आलेलं प्रसिद्धीपत्रक आहे. यामध्ये काय आहे तर उमेदवारांची नावे आणि त्यांचा ईमेल मेन्शन केलेला दिसतो. विषय पहा, ग्राम महसूल अधिकारी पदभरती दोन हजार तेवीस बाबत पेसा क्षेत्रातील दोन आणि पेसा क्षेत्राबाहेरील बारा पदाच्या बाबतीत. म्हणजे हे प्रसिद्धीपत्रक कशा संदर्भात आहे तर पुणे तलाठी भरती संदर्भात आहे. तलाठीची जी भरती असते ती जिल्ह्यानुसार वेगवेगळी निघत असते. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्याला जो वाटेल त्या जिल्ह्यामध्ये आपण अर्ज करू शकतो. तर इथे पहा, ग्राम महसूल अधिकारी पद भरती पुणे बाबतची ही अपडेट आहे आणि इथे त्यांनी सांगितलंय की पेसा क्षेत्रातील दोन पदे, त्यासोबतच पेसा क्षेत्रातील बाहेरील बारा पदे म्हणजे एकूण चौदा पदांच्या संदर्भात या ठिकाणी हे प्रसिद्धीपत्रक जाहीर करण्यात आलं. इथे काय झालेलं आहे, जे उमेदवार अगोदर वेटिंग लिस्टवर होते, इथे पहा, जे उमेदवार अगोदर वेटिंग लिस्टवर होते त्यांची निवड यादीमध्ये आपली निवड झालेली आहे. तर ज्या उमेदवाराचा नाव वेटिंग लिस्टवर म्हणजे प्रतीक्षा यादीमध्ये होतं त्यांचे आता निवड झालेली आहे, कारण की निवड झालेल्या उमेदवारांची पदे काही कारणास्तव रिक्त झाली. आता कोणी राजीनामा दिला असेल, कोणी जॉईन नसेल केलं, त्याचं कारण असं की त्यांची इतर ठिकाणी निवड झालेली असू शकते किंवा हा जॉब करण्यास ते इच्छुक नाही. तर इथे काय झालं, वेटिंग लिस्टवरच्या उमेदवारांना संधी मिळाली आणि त्यामुळेच जे चौदा उमेदवार आहेत त्यांची नावे आपल्याला या लिस्टमध्ये त्यांनी प्रसिद्ध केलेली दिसतात. पेसा क्षेत्रातील जर पाहिले तर दोन नावे आहेत आणि पेसा क्षेत्राबाहेरील एकूण बारा नावे आहेत. म्हणून तुम्ही तुमच्या मित्रांनी किंवा मैत्रिणींनी जर फॉर्म भरलेला असेल तर नक्की ही अपडेट तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचू शकता. जी काही वेटिंग लिस्ट होती अगोदरची ती आता क्लिअर झालेली आहे आणि चौदा उमेदवारांना संधी या ठिकाणी मिळाली. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, तलाठी दोन हजार तेवीस बाबत सध्या ही अपडेट समोर आलेली आहे आणि ती संपूर्ण अपडेट आपण जाणून घेतली. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. पुन्हा भेटूया आपण असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.